बुधावलेकडून. निलेश, काय माहिती आहे?
सौरभ, आता जी माहिती मिळते त्यानुसार विधिमंडळ सूत्रांना असं सांगितलेलं आहे की अजूनही अशोक चव्हाण यांनी आपल्या आमदारकीचा राजीनामा दिलेला नाही आहे. साधारणपणे पुढच्या तासाभरात हा राजीनामा देणं ते अपेक्षित आहेत. सध्या ते पक्ष सदस्य सदस्याचा पहिला राजीनामा देतील आणि त्यानंतर ते आमदारकीचा राजीनामा देणार आहेत. खरं तर ही बातमी आल्यानंतर प्रचंड प्रमाणात सध्या गदारोळ सुरू झालेला आहे. सध्या विधानसभा अध्यक्ष देखील विधिमंडळ कार्यालयात पोहोचलेले आहेत. काही वेळापूर्वीच त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं अशोक चव्हाण शुभेच्छा देऊन गेलेत अशा पद्धतीची माहिती येते. मात्र काही वेळानंतर पुन्हा ते माघारी येणार आहेत आणि या ठिकाणी येऊन आपला आमदारकीचा राजीनामा जो आहे तो त्यांच्याकडे सुपूर्द करणार आहेत. सौरभ,
बरोबर. निलेश, आणखी काय माहिती मिळते? अशोक चव्हाण आता नेमके कुठे आहेत त्याबद्दल काय कळू शकतंय? Not reachable असल्याचं बोललं जात आहे, त्यांच्यासोबत संपर्क कुठलाही होत नाहीये, तर ते आता विधिमंडळ परिसरातच उपस्थित आहेत?
अशोक चव्हाण जर खरंच राजीनामा देणार असतील तर ते पहिला पक्ष सदस्यत्वाचा राजीनामा देतील, म्हणजे ते पक्ष कार्यालयामध्ये पहिले जातील, त्या ठिकाणी आपला राजीनामा देतील आणि त्यानंतर ते विधिमंडळामध्ये येतील, विधिमंडळात येऊन आमदारकीचा राजीनामा देतील आणि त्यानंतरच ते भाजपमध्ये प्रवेश करतील. खरं तर भाजप कार्यालयाच्या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात घडामोडी घडायला सुरुवात झालेली आहे. प्रदेशाध्यक्ष बावनकुळे काही वेळात पोहोचत आहेत, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस त्या ठिकाणी येणार आहेत. यामुळं आत्ताच्या घडीची ही मोठी बातमी आहे. अशोक चव्हाण जर राजीनामा देणार असतील तर पहिल्यांदा त्यांना ही प्रोसेस फॉलो करावी लागेल. विधानसभा अध्यक्ष पुढील एक ते दीड तास विधिमंडळ कार्यालयातच थांबणार आहेत. त्यांच्याकडे राजीनामा सुपूर्द केल्यानंतरच हा तो ते पक्ष भाजपमध्ये प्रवेश करू शकतात. जी विधिमंडळ सूत्रांना माहिती दिली त्यानुसार आमदारांना स्वतः म्हणजे अशोक चव्हाण यांना स्वतः या ठिकाणी यावं लागेल, तो राजीनामा त्यांच्याकडे सुपूर्द करावा लागेल आणि त्यानंतरच तो राजीनामा मंजूर झाल्यानंतर ते आपला पक्षप्रवेश जो आहे तो करू शकतील. सौरभ,
बरोबर. निलेश, पण ही सगळी प्रक्रिया नेमकी काय असते त्याबद्दल काय सांगशील किंवा आसपास काही हालचाली तुला दिसतायत?
सध्या या ठिकाणी वेगवेगळ्या आमदार यायला सुरुवात झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. खरं तर ही आताची एक मोठी बातमी आहे, त्यामुळं अचानक मोठ्या प्रमाणामध्ये घडामोडी घडताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. वेगवेगळे आमदार पक्ष कार्यालयामध्ये या ठिकाणी विधिमंडळ विधिमंडळात येताना पाहायला मिळतील. जर अशोक चव्हाण जाणार असतील तर त्यांचे इतर जे सदस्य आहेत त्यांच्याबरोबर तो ग्रुप जाण्याची शक्यता देखील नाकारता येत नाहीये. खरं तर पाच ते सहा आमदार सोबत अजित अशोक चव्हाण यांच्यासोबत असतील अशी सातत्यानं मागच्या काही दिवसांपासून चर्चा होत होती. त्यामुळं या चर्चेमध्ये कितपत सत्य हे अगदी पुढच्या पाऊण एक तासामध्ये स्पष्ट होताना पाहायला मिळणार आहे. अशोक चव्हाणांना जी प्रक्रिया या ठिकाणी विधिमंडळ सूत्रांना सांगितली त्यानुसार या ठिकाणी सुरुवातीला अशोक चव्हाणांना आपल्या जे काँग्रेसचं प्राथमिक सदस्यत्व आहे त्याचा राजीनामा द्यावा लागेल, त्यानंतर ते विधिमंडळामध्ये येथील. या ठिकाणी विधानसभा अध्यक्षांकडे आपला राजीनामा स्वतः उप त्यांच्यासमोर उपस्थित राहून तो राजीनामा त्यांच्याकडे देतील आणि त्यानंतरच ते भाजपमध्ये पक्षप्रवेश करू शकतील. अशा पद्धतीची ही प्रक्रिया त्यांना फॉलो करावी लागणार आहे. आणि जर त्यांच्यासोबतचे इतर सदस्य देखील काही आमदार त्यांच्यासोबत जाणार असतील तर त्यांना देखील अशाच पद्धतीने ही प्रक्रिया पार पाडावी लागणार आहे. सध्या अशोक चव्हाणांचं लोकेशन जे आहे ते कळत नाहीये, त्यांचा मोबाईल बंद आहे. मात्र जर खरंच त्यांना राजीनामा द्यायचा असेल तर पहिलं त्यांना पक्ष कार्यालयात जावं लागणार आहे काँग्रेसच्या, त्या ठिकाणाहूनच पुढची जी बाकीची प्रक्रिया आहे ती त्यांना.
ठीक आहे.